Hello students and my dear friends. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघा शिकणार आहोत असे शिकतात लहान मुलं इंग्रजी. अथवा छोटे छोटे मुलं असतात आणि ते कसं शिक अं, शिकतात इंग्रजी. बघा, हा आहे motivationclass. तुम्हाला कसं तुम्हाला कसं विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाला वाटते की अं, मुलाला वाटते आणि पालकांना पण वाटते की माझ्या मुलाला इंग्रजी यावं. शंभर टक्के वाटते का नाही? मग काय इथं एक सुविचार पहा, Young childrens are imitative. Young childrens are imitative म्हणजे लहान मुलं हे अनुकरण प्रिय असतात. जसं एखादा विद्यार्थी शाळेत आला, आता काल परत माझ्या वर्गामध्ये एक आला पहा विद्यार्थी, तो इंग्लिश स्कूलला पहिल्या वर्षी होता, पहिलीला गेला तिथं आणि पहिलीतून दुसरीत आला. आल्याच्या नंतर त्या विद्यार्थ्याला अं, आल्याबरोबर तो असा इकडे तिकडे बघायला लागला, म्हणजे कावर बारो बघतो तो, म्हणजे कशामुळं त्याला वाटतं मला काहीच येत नाही, मी पहिलीला जाऊन आलो पण काहीच येत नाही. मग म्हणलं बाळा तू टेन्शन घेऊ नको, टेन्शन घ्यायचं नाही, फक्त काय करायचंय मी जसं करतो ना तुला तसं करायचं. ते सर म्हणलं मला काहीच येत नाही. आता तो कसं आहे, म्हणलं बाळा तुला उड्या मारता येतात? ते म्हणलं हो सर. म्हणलं जम्प, त्यानं जम्प दोन चार उड्या मारली की हो, मग त्याला आनंद झाला. मग क्लॅप your hands, टाळ्या वाजव बरं, त्यानं पुन्हा टाळ्या वाजवल्या, पुन्हा म्हणलं डान्स कर. आता बाकीचे मुलं सुद्धा करेल ना, मी सर्व अशा मुलांना उभं केलं, म्हणलं मुलांना डान्स करा, त्याने डान्स सुरू केला. म्हणजे त्याला दोन तीन शब्द कळले, कोणतं? क्लॅप, जम्प अँड डान्स. म्हणजे म्हणजे सु- सुविचार काय सांगतोय, यंग चिल्ड्रन्स आर इमिटेटिव्ह, म्हणजे लहान मुलं हे अनुकरण प्रिय असतात. त्यामुळे मित्रांनो आपल्या घरामधलं जे वातावरण आहे ना ते आपल्या मुलांना यो- आपल्याकडे पाहून ते शिकतात ना, म्हणून आपल्याला काय करायचंय, योग्य कृती मुलांसमोर करायची. एकदा मी पहा डिअर झाल्याच्यानंतर एका पाहुण्याच्या घरी गेलो होतो. पाहुणे जरा थोडं स्टँडर्ड होते, मग त्यांनी काय केलं, पाहुणे आले, आम्ही दोन दोघं जाऊ गेलो पाहुण्याच्या घरी आणि सहज गेल्यानंतर अं, पाहुणे आले आणि म्हणले अरे चहा ठेवा बरं. आता घरातल्या मंडळींनी त्यांना चहा चहा ठेवायचं काम केलं, पण त्या पाहुण्याने एक कृती केली. पहा कोणती कृती केली, लक्ष द्या. हात तिकडे एक शेप धुवून आणला आणि बसले आमच्या पुढे मच मच खात. आता पहा आमच्या या त्याचा लहान मुलगा पण होता बाजूला. आता मला सांगा, किती भूक लागली तर पाहुण्याच्या समोर आपण स्वतः शेप खाणं बरोबर आहे का? म्हणून अशी आपण कृती अजिबात करायची. म्हणून त्याचं पहा त्याच्या घरामधलं वातावरण कसं झालं, निगेटिव्ह झालं. आणि आता ते पोरगं काय करतंय, काहीच नाही, आगाऊपणा. म्हणजे पहा सांगायचं तात्पर्य काय की आपण आपल्या लेकरासमोर कधीही असं पाहुणे रावणे आले तर त्यासमोर असं गलत वर्तन करायचं नाही. म्हणजे पहा यामुळे काय होते, negative energy builds up in the house. पहा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते असं वागल्यामुळं. मग ते मुलगा म्हणते, अरे पहा, त्याला प- कळलं की बाबा आपल्या वडिलाचं कर्तव्य म्हणजे कृती ही बरोबर नाही. म्हणून आपल्या काय करते मित्रांनो, It is the duty of parents to teach English in a new way. आता इंग्रजी आणि मराठी दोन्हीचा संगम आहे ते. मग आपल्या मुलांना काय करायचे पालकांना की नवीन मार्गाने इंग्रजी शिकवणे हे पालकांचे कर्तव्य आहे. आपल्या मुलांना पण शिकवा, नवीन नवीन मार्ग आहेत त्यांचा वापर करून आपल्याला शिकवा. सदा साधे साधे उदाहरण घ्या, साधे साधे वाक्य घ्या, घरामध्ये बोला आणि त्याची प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. आता बरेच मुलं म्हणतात, सर मी काय करतो, उद्या परीक्षा आहे, देवाच्या पाया पडून जातो. जा बाबा, चांगली गोष्ट आहे, पण देह हरिये पले पलंगावरी असं कधी होत नसतं मित्रांनो. प्रॅक्टिस करायला होती. इंग्रजी यायचं म्हणजे आपोआप येत नाही ना. Practice makes man perfect हे लक्षात ठेवा आणि नेहमी आनंदी राहा. कसं आहे, घरी काय कुटाणा झाला, भांडणं झाली, त्याचा राग मनात, काहीतरी लहान लेकरं घरी काय झालं की अं, तेच शाळेत शांत रुचीत बसतात. तसं बसल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता आम्ही जर वर्गात काय शिकू लागलो, तुमचं जर लक्ष नसेल तर आम्ही किती सांगितलं तर तुम्हाला काय त्याला डोक्यात काय येणार आहे का नाही. म्हणून आपण त्या ठिकाणी नेहमी आनंदी राहिलं पाहिजे. म्हणजे काय रे, बी नाही, always be happy, always always be happy. किती तुम्हाला संकट आलं ना तर आनंदी राहायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपल्या शिकण्याची गती आहे ती वाढते, दहापट वाढते. आनंदी असेल ना माणूस दहापट वाढते. काल माझा एक माऊली माऊली नावाचा विद्यार्थी होता, त्याला इंग्रजीमध्ये त्याला विचारलं मी, what is your name, त्याला सांगितलं आणि सांगितल्यानंतर शेवटी म्हणलं सर्व विद्यार्थ्याला विचारल्यानंतर त्यांना अशा टाळ्या वाजल्या बाबा, तुम्ही माझा व्हिडिओ पहा, त्या व्हिडिओमध्ये तो माऊली आहे, त्यांना अशा टाळ्या वाजल्या, असं करतो म्हणजे त्याला एवढा आनंद झाला ना, त्याचा तो आनंद गगनात मावेना असा झाला. म्हणून आनंदाने एखादी कृती केली आपण तर मित्रांनो ती कृती शंभर टक्के आपल्या फायद्याची असते. दुसरा मुद्दा घ्या, माझ्यासोबत. आता मी म्हणतो ना घरामध्ये प-, पहा, आपण घरामध्ये कमी लहान मुलं किंवा वर्गात सुद्धा म्हणतो माझ्यासोबत वाचा. मग ते इंग्रजीमध्ये कसं म्हणायचं पहा, माझ्यासोबत वाचा, माझ्या सोबत माझ्यासोबत वाचा. आता हेच वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये बोलत असताना, अं, काय म्हणणार तुम्ही, त्याला म्हणायचं ना असं, हे बघ बाळा माझ्यासोबत वाचा. मग आपण म्हणायचं इंग्रजीमध्ये की रीड विथ मी, त्याला असं म्हणायचं read with me, read with me, अशी प्रॅक्टिस घ्या, मग ते, ते शिक-, शिकून जाईल शब्द. हे ते वाक्य म्हणेल ना, read with me, read read with me. हे त्याला एक शब्द अं, झाला ऑलवेज बी हॅपी. ते त्याला बघ- असं म्हणायचं नाही. आता हे सोडून दे बाळा, नेहमी आनंदी राहा हे वाक्य सोडून दे, फक्त म्हण ऑलवेज बी हॅपी, पाठ करशील. म्हणजे एकदा तिच्या मनामध्ये असं लहान मुलांच्या पहा एकदम असं लवकर लक्षात बसते ना. एखाद्या मुलाला एखादं वाक्य आपण सांगितलं तर शंभर टक्के ते विद्यार्थी काय होते विसरतच नाही. आणि लहान मुलांच्या वय लहान वयामध्ये जे जे वाक्य आपण मुलांना सांगतो ते शंभर टक्के ते कधीच विसरत नाही. अं, तिसरं वाक्य आपण घेऊया. काय सांग मला एखादं वाक्य? नियमित व्यायाम करा. व्हेरी गुड. नियमित व्यायाम करा. पण नियमित नियमित व्यायाम करा. पहा, व्यायाम केल्यामुळे माणसाचं आरोग्य आणि मन एकदम सुदृढ राहत, म्हणून आपण दररोज व्यायाम केला पाहिजे. मग काय इंग्रजीमध्ये म्हणजे डेली एक्झरसाइज. पहा, daily exercise, E X E R C I S, daily exercise, नियमित व्यायाम करा. पुढे सांगा, आई वडिलांची सेवा करा. छोटे छोटे वाक्याचे बघा. पहा, आई वडिलांची आई वडिलांची सेवा करा. आई वडिलांची सेवा करा. काय म्हणणार? Serve your parents. Very good. Serve, S E R V, serve your parents. आई वडिलांची सेवा करा. पहा, पुढचं वाक्य घ्या. दररोज नवीन पुस्तके वाचा. विद्यार्थी मित्रांनो, वाचन फार महत्वाचं आहे. पहा, नवीन दररोज नवीन पुस्तके वाचा. दररोज नवीन पुस्तके वाचा. दररोज नवीन पुस्तके वाचा. पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुविचार सांगितला, म्हणजे त्याचा एक विचार होता. काय म्हणायचे बाबासाहेब आंबेडकर की विद्यार्थी मित्रांनो, आपण आयुष्यभर जरी आयुष्यभर जरी पुस्तकं वाचत राहिलो तरी आपल्या या जगामध्ये एवढं ज्ञान आहे, समुद्रासारखं ज्ञान आहे. आणि आयुष्यभर पुस्तकं जरी वाचलो तरी त्या समुद्रामध्ये फक्त आपण गुडघाभर पाण्या इतकं जाऊ शकतो. बाबर म्हणजे आता समुद्र किती खोल आहे किती, आणि त्यामध्ये काय म्हणतात बाबासाहेब, काय म्हणले ते बाबासाहेब की बाबा मित्रांनो, तुम्ही वर्ष जन्मभर जरी पुस्तक वाचले तरी आपलं ज्ञान हे कमीच पडणार आहे. म्हणजे या जगामध्ये एवढं ज्ञान आहे की ते आपण त्या फक्त त्या समुद्रात जसं आपण गुडघाभर पाण्यापर्यंत जातो का नाही, तितकंच आपल्याला ज्ञान मिळू शकतं. म्हणजे पहा, आपण हे दररोज नवीन पुस्तके वाचले पाहिजे. Read new books every day. पहा, read read new books every day.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला छोटे छोटे वाक्य घेऊन पालकांनी पहा, आता छोटे छोटे लहान बाळात ना, तर पालकांनी काय करायचं की आपल्या मुलासाठी दररोज कमीत कमी पाच वाक्य घ्या. छोटे छोटे वाक्य, come here, go there, read books, read with me, असे कोणतेही छोटे छोटे वाक्य घ्या आणि त्याची प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. दे रे हरी पलंगावरी असं कधी होत नसेल मित्रांनो, म्हणून प्रॅक्टिस करा. Thank you for watching. धन्यवाद.